घरासमोरील जनावरांची चोरी होत असल्याबाबत तक्रार करून देखील पोलिसांनी याकडे दुर्लक्ष केलं. अखेर शेतकऱ्यांनीच चौघांना रंगेहात पकडून वळसंग पोलिसांच्या स्वाधीन केलं.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे कर्देहळ्ळी, तोगराळ्ळी, रामपूर, शिरपनहळ्ळी या गावांमध्ये गेल्या काही दिवसांपासून चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून शेतकऱ्यांच्या घरासमोर बांधलेल्या गायी, म्हशी, बैल, शेळ्यांची चोरी होत आहे. तोगराळी येथील 14 शेळ्या तर कर्देहळ्ळी, रामपूर, शिरपनहळ्ळी येथील 15 मोठी जनावरं चोरीला गेली आहेत. याबाबत शेतकऱ्यांनी वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची विनंती केली होती. मात्र पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केली. यामुळं संतप्त शेतकऱ्यांनी रात्रभर जागरण करून चोरांना रंगेहात पकडलं आणि पोलिसांच्या स्वाधीन केलं. गावामध्ये पोलीस आल्यानंतर त्यांना घेराव घालून जाब विचारला. यावेळी पोलिसांनी थातूरमातूर उत्तरं दिली. त्यामुळं संतप्त ग्रामस्थ तसंच शेतकऱ्यांनी पोलीस प्रशासनाच्या बेजबाबदार कारभारावर तीव्र नाराजी दर्शवली.
माझे 14 न गेलेत.
मग काय झालंय?
काय झालं म्हणलं तर FIR दाखल केले नाही. चोरी गेलेला माल आम्ही काही करू शकत नाही, तुम्ही सावधान राहा, हेच त्यांचं म्हणणं आहे. बाकी काय नाही.
भरोसा नाही यांचा 1001%.
हो अध्यक्ष, बरोबर आहे, यांचा काय भरोसा नाही, बरोबर आहे.
फोटो द्या आम्हाला आणि जाऊ द्या यांना.
तसं नसतं मित्रा, कायदा हातात घेऊ नको.
मग
ऐक जरा, साहेब, माझी पण विनंती आहे.
साहेब, चला हो.